विश्वास म्हणजे काय? विश्वास म्हणजे प्रामाणिक आणि निष्ठावान असण्याचा गुणधर्म. विश्वास हा जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. आमचा शेतकऱ्यांसोबतचा चांगला संबंध हा विश्वासाच्या मजबूत स्तंभावर प्रस्थापित आहे. विश्वास आणि निष्ठा हा या स्तंभाचा अविभाज्य भाग आहे, कारण शेतकऱ्यांनी आमच्यावर विसंबून राहण्यास आणि त्यांच्यासाठी जे सर्वोत्तम आहे तेच आम्ही करतो असा आमच्याबद्दलचा विश्वास त्यांच्या मनात निर्माण करण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. BASF मध्ये आम्ही गेल्या काही दशकांपासून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला असून त्याचं मुख्य कारण म्हणजे आमची खात्रीशीर पीक संरक्षक उत्पादने आणि अद्ययावत शेती करण्यासाठी वेळोवेळी केलेले मार्गदर्शन. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक आणि भारताच्या उर्वरित भागातील द्राक्ष बागायतदार याचे साक्षीदार आहेत. डाउनी मिल्ड्यू हा एक अत्यंत हानिकारक रोग असून त्याचे योग्य व्यवस्थापन जर नाही केले तर द्राक्ष बागेचे 100% नुकसान होऊ शकते. भारतातील द्राक्ष शेतीची ख्याती ही जगभरात आहे. आपल्या सर्वांना त्याचा अभिमान आहे आणि या द्राक्ष शेतीचा प्रमुख विश्वासाचा आधारस्तंभ आहे BASFचे ॲक्रोबॅट. ॲक्रोबॅट अनेक वर्षांपासून द्राक्ष उत्पादकांसाठी सर्वात विश्वासू साथीदार आहे आणि देशभरातील शेतकऱ्यांसाठी सातत्याने आपली बांधिलकी दाखवत आलेला आहे. खरं तर नाशिक, पुणे, सांगली, कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये द्राक्ष बागांची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांची पहिली पसंती आहे. भारतातील द्राक्ष शेती उद्योगाचा 90% पेक्षा जास्त भाग या प्रदेशात आहे. आम्हाला हे सांगताना अभिमान वाटतो की या प्रदेशातील प्रत्येक शेतकऱ्याने BASFचे ॲक्रोबॅट वापरलेले आहे आणि त्याच्या परिणामकारकतेमुळे ते आनंदी आणि समाधानी आहेत. बाजारात दाखल झाल्यापासून गेल्या 17 वर्षात ॲक्रोबॅट शेतकऱ्यांची पहिली पसंती बनले असून आजही द्राक्ष शेतीत सर्वोच्च स्थानावर आहे. ॲक्रोबॅटची परिणामकारकता आणि कार्यक्षमता त्याला इतरांपेक्षा वेगळे ठरवते आणि त्यामुळेच अनेक वर्षांपासून BASF ॲक्रोबॅटला द्राक्ष शेतीतील विश्वासू साथीदार म्हणून ओळखले जाते आणि येणाऱ्या वर्षांसाठी सुद्धा विश्वासाचा आणि गुणवत्तेचा मजबूत आधारस्तंभ म्हणून कार्यरत राहील. आमचा विश्वास, आमचा अभिमान, आमचा साथीदार. BASF ॲक्रोबॅट, विश्वासाचा आधारस्तंभ.
BASF. We create chemistry.